नमस्कार, आजच्या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. चला तर बघूयात आपल्या आजच्या ठळक घडामोडी.
गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या रस्त्यावर वाहणाऱ्या नरेगावच्या ड्रेनेज कामाला अखेर मुहूर्त मिळाला आहे. लाडली ते सिद्धिविनायक हॉस्पिटल तसेच चाकणकर कॉर्नर ते राम मंदिर या कामासाठी 2 कोटी रुपयांची मंजुरी शासनाने दिली होती. अखेर मंत्रालय दरबारी या कामाची वर्क ऑर्डर काल निघाली. महिला आयोगाच्या अध्यक्षा, राष्ट्रवादी काँग्रेस महिला आघाडीच्या अध्यक्षा रूपाली चाकणकर यांच्या हस्ते या कामाचे उद्घाटन करण्यात आले. गेल्या अनेक वर्षांपासून सामाजिक कार्यकर्ते भूपेंद्र मोरे यांनी या कामासाठी सातत्याने पाठपुरावा केला होता, त्यास अखेर यश मिळाले. या कामाच्या उद्घाटनाप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पुणे शहर अध्यक्ष प्रदीप देशमुख, सामाजिक कार्यकर्ते दशरथ मनेरे व्यासपीठावर उपस्थित होते.
नरेकरांचं अभिनंदन करतो. गेल्या काही महिन्यांपासून, कदाचित काही वर्षांपासून नरेकरांना हे जे तुंबलेलं ड्रेनेज आणि हे जे कायम दुर्गंधीचं जे प्राबल्य या भागामध्ये होतं आणि ज्यातून आरोग्याच्या समस्या निर्माण झाल्या होत्या किंवा अजून जास्तीच्या कदाचित वाढल्या असत्या, त्यातनं त्या त्रासातनं सुटका झाली त्यांची. उद्यापासून या ठिकाणी काम प्रॅक्टिकली सुरू होतं आहे आणि या कामाकरता 2 कोटी रुपयासारखा खूप मोठा निधी ज्यांच्या प्रयत्नातून, ज्यांच्या वारंवार सातत्याच्या पाठपुरातून मिळाला, ते आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे खडकवासला मतदारसंघाचे कार्याध्यक्ष भूपेंद्रजी मोरे, त्यांचं मी या सर्व माता भगिनींच्या, नागरिकांच्या वतीने, माझ्या पक्षाच्या वतीने अभिनंदन करतो. कारण एखादी गोष्ट करताना त्याला सातत्य लागतं आणि मला आठवते भूपेंद्रजी अनेक वेळेला आमच्यासारख्यांकडं, महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांकडं, आदरणीय अजितदादांकडं पाठपुरावा करत होते, त्या संदर्भात वारंवार मागणी करत होते.
अपयश येत होतं, कुठं आज करू उद्या करू अशा प्रकारची उत्तर मिळत होती, परंतु या कामाच्या पाठपुराव्याचं सातत्य ठेवल्यामुळं आज 2 कोटी रुपयासारखा मोठा निधी या कामाला उपलब्ध झाला आहे. यातून या नागरिकांची या दुर्गंधीतून आणि या त्रासातून सुटका निश्चित होणार आहे. आणि हे करत असताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुढच्या काही दिवसामध्ये आचारसंहिता लागणार आहे. अनेक अधिकाऱ्यांना एक मोठं अनेक वेळा कारण मिळतं की आचारसंहिता आहे, आता नंतर बघू, परंतु या बाबांनी ती हुशारी केली आणि उद्याच त्याचं कामाचा म्हणजे आज आपण पाया त्याचा शुभारंभ केला म्हणजे उद्या सकाळी त्याचं काम होणार आहे. त्याच्या त्या चातुर्याबद्दल मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने भूपेंद्रचं मनापासून अभिनंदन करतो. अशा प्रकारच्या कार्यकर्त्याच्या पाठीमागं या भागातील नागरिकांनी पुढच्या काळामध्ये कायम उभं राहावं अशी विनंती करतो. आपल्या सर्वांना नवरात्राच्या शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी आपण बरेच वर्षापासून प्रलंबित असणारा हा ड्रेनेजचा विषय, या ड्रेनेजच्या विषयासाठी ग्रामपंचायत काळापासून असणाऱ्या इथे असणाऱ्या कमी व्यासाच्या लाईन त्याचे विकसित करण्याबाबत आपण पाठपुरावा जवळपास 2 वर्षापासून करत आहोत. वेगवेगळ्या प्रकारचे मोर्चे काढले, वेगवेगळे आंदोलनं केली, प्रसंगी उपोषण देखील केलं, परंतु मार्ग कुठलाही निघत नव्हता. मी एक वर्षापूर्वी साधारणतः राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये अजितदादांबरोबर जोडला गेलो. माझे मार्गदर्शक प्रदीपदादा देशमुख असतील, शुक्रभाऊ वांजळे असतील, दीपक भाऊ असतील, अनेक लोकांनी या सगळ्या गोष्टीसाठी भरपूर वेळा मला मदत केलेली आहे. आणि या संपूर्ण ग्रामपंचायतीमध्ये असणारा एक विश्वास मनामध्ये त्यांनी तयार करण्यामध्ये एक मोलाचा वाटा मला दिला की इथल्या सगळ्या नागरिकांची ही समज झाला होता की इथून पुढे आता काहीच होऊ शकणार नाही आहे, कारण स्थानिक लोकप्रतिनिधी इथं कुठे नाही. इथे वारंवार आमदार आणि खासदार बऱ्याच काळापासून राज्य करतायत, परंतु पाण्यासारखा आणि ड्रेनेजसारखा, कचऱ्यासारखा, इतर सगळ्या गोष्टींसारखे अनेक प्रश्न आहेत जे प्रलंबित आहेत. प्रशासन इथं कुठल्याही बाबतीमध्ये लक्ष घालायला तयार नव्हतं. अशा परिस्थितीमध्ये आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे मी हा प्रस्ताव घेऊन गेलो आणि याची आर्द्रता त्यांना मी व्यवस्थित समजून सांगितली की रस्त्यावरती ड्रेनेजचं पूर्ण वास्तव्य आहे, आरोग्याच्या समस्या खूप आहेत, लहान मुलं असतील, महिला असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, त्यांना रस्त्याने धड चालताही येत नाही अशी परिस्थिती आहे. तर त्याच्यावरती त्यांनी एक मिश्किल असं मला प्रश्न विचारला, पाहिजे काय तेवढं फक्त मला सांग. म्हटलं असा असा निधी आहे, तो निधी जर मंजूर झाला तर हा संपूर्ण काम सुरू होईल. त्याबरोबरीने लगेच तातडीचे आदेश महानगरपालिका आयुक्तांना देण्यात आले. संपूर्ण काम पूर्ण होण्यासाठी जवळपास 4.5 कोटीचा निधी लागतोय, परंतु आत्ता जो बाधित भाग आहे त्या बाधित भागाचा पहिल्या टप्प्याची सुरुवात ही उद्यापासून होतीये आणि त्याच्यासाठी 2 कोटी रुपये त्यांच्या करवी मंजूर झाले. या सगळ्या कामामध्ये मला त्यांचे OSD असतील, गजानन पाटील सर, PS असतील, विकास पाटील सर, चौबे सर, प्रदीप दादांसारख्या व्यक्तींनी बऱ्याचदा अधिकाऱ्यांना फोन केला आहे, दीपक भाऊ मानकरांसारख्या व्यक्तींनी बऱ्याचदा अधिकाऱ्यांना फोन केला आहे, बैठका बऱ्याच वेळा आम्ही घेतल्या, परंतु आज शेवट या गोष्टीला पूर्णविराम लागला आहे आणि थोड्याच दिवसामध्ये हा संपूर्ण रस्ता आणि इथले नागरिक मोकळा आणि स्वच्छ श्वास घ्यायला आता रिकामे होतील.
मी सौ संगीता दुसाने, शिवराज कॅपिटलमधून शिवराज कॅपिटल सोसायटीमधून मी बोलते आहे. आज आमच्या इथे खूप दिवसापासून ड्रेनेज लाईनच्या पाण्याची खूप मोठी समस्या चालू होती. भूपेंद्र दादांनी पाठपुरावा केला, सातत्याने त्याचा पाठपुरावा करत होते. त्या 4 तारखेला त्यांचा तो पाठपुरावा अंमलात आला आहे. आज भूमिपूजन पण झालं आहे. त्याच्यानंतर आमच्या इथं पिण्याच्या पाण्याची पण खूप मोठी समस्या चालू झालेली, म्हणजे जवळजवळ 2019 सालापासून हा समस्या सुरू झालेली आहे. त्यासाठी सुद्धा आमचे भूपेंद्र दादा खूप आम्हाला साथ देत आहेत. त्यांच्या ह्याच्याने आम्ही एक जल अभियान सुरू केलेलं आहे. जो आमच्या पाण्याचा प्रश्न सोडवेल त्याला आम्ही मतदान करू.
मी पुष्पा पाटील, शिवराज कॅपिटल नरेगावमधून बोलते. भूपेंद्रदादांनी हे जे पाण्याची दैनंदिन जीवनातील जी महत्त्वाची जी गोष्ट आहे, पाण्याची समस्या, ती सोडवण्याचा प्रयत्न त्यांचा चाललेला आहे. आणि आता हे जे काम त्यांनी हाती घेतलेलं आहे ते जेव्हा पूर्णत्वास जाईल त्यावेळेस आम्ही खऱ्या अर्थानं मोकळा श्वास घेऊ. ही रस्त्याचे ड्रेनेजची लाईनची पण जी काही समस्या आहे ती खऱ्या अर्थानं मोठ्या प्रमाणात सुटत आहे. हे खूपच आम्हाला त्यांच्याकडून हे झालेलं कार्य खूप मोठं वाटत आहे आणि मोलाचं आहे आमच्यासाठी. धन्यवाद.